पाचोरा जळगाव रोडवरील वावडदा गावानजीकच्या वळणावर लक्झरी बस आणि डंपरचा भीषण अपघात घडल्याची घटना आज दिनांक एक ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. पाचोरा जळगाव प्रवासी ने आण करणारी लक्झरी बस ही पाचोरा येथून निघून जळगावच्या दिशेने जात असतानाच वावडदा गावाजवळील वळणावर जळगावकडून पाचोराच्या दिशेने येणाऱ्या डंपर व या बसची जोरदार आमने सामने धडक झाली. यात लक्झरी बस चालक व वाहक व प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. लक्झरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटना घडली त्यावेळी वावडदा गावातील गावकऱ्यांनी धाव घेत गंभीर जखमींना तात्काळ जळगावकडील रुग्णालयाकडे रवाना केले आहे. या घटनेत सुमारे दहा ते बारा प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. सदर लक्झरी बस व त्यावरील चालक मालक हे वडली गावातीलच असल्याची माहिती समोर येत आहे. तर या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. जखमींवर जळगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आता किती पेशंट राहिले ते बाप.